नमस्कार मंडळी, तर आज मी आलेलो आहे कर्जतला कडाव इथे. इथे येण्याचं कारण म्हणजे माझा जो शर्यतीचा बैल आहे तो कडावमध्ये दिलेला आहे शर्यतीसाठी, तर तो इथेच असतो. तर त्याला भेटण्यासाठी मी आज आलेलो आहे इथे. आणि इकडे बघू शकता पाणी बघा, एकदम विहिरीला भरपूर पाणी आहे इथे, हे बघा. आणि इथे आलेलो आहे त्यांच्या आता बेड्यावर चाललेलो आहे मी. तर चला जाऊया आपण आणि बघूया आपला लाल्या. बरेच महिन्यानंतर आलोय, कामानिमित्त यायला नाही भेटत आणि काय आजारी कधी असतो आणि एवढ्या लांब यायचा बोलला टाईम तर पाहिजेच. तर आता आलेलो आहोत, पप्पा वगैरे पुढे गेलेत, तर चला जाऊया बेड्यावर. आणि आता चांगलं मस्त, तर आम्ही आलेलो आहोत बेड्यावर.
चार पाच दिवस झाले.
आणि हा बघा बेडा, यांच्या म्हशीसुद्धा आहेत इकडं बांधलेल्या आहेत.
त्यांना बाहेर काढायला गेलं तर आत बरे गेले.
इकडं बघा असं बनवलेलं आहे बांबूंचा कौलारू, कारण कौलांचा थंड राहत आहे.
आता तुमच्या
छोट
इकडे करायचे ना, तो परत तिकडे गेला, आता इकडे करायचे.
हे बघा, अजून काम बाकी आहे, चालू आहे बेड्याचं काम. यांचा छेकडा हे बघा असा आहे. आता चाललोय इकडे बेड्यावर नाही, त्याला बांधलेलं आहे तिकडे शेतात हिरवा खायला. तर तिकडे चाललोय लाल्याला बघायला. चला बघूया कसा झालाय. तर गेल्या गेल्या मला वाटतं तो दरकाली फोडणार आहे काय. आणि ऋषा पण आहे आमच्यासोबत हो, बघा रिक्षा ड्रायव्हर भारी, उरणमधला सुप्रसिद्ध चालक मालक रिक्षा ड्रायव्हर ऋषा. आणि इकडे पाणी बघा, भरपूर पाणी वाहते बघा. एवढा बारा महिने इथे पाणीच वाहत असते, कधी पण आलो उन्हाळ पावसाळ तरी इथं पाणी. त्याच्यामुळे या साईडला ना डबल शेती केली जाते, म्हणजे वर्षातून दोनदा शेती करतात, कारण पाणीच एवढं भरपूर आहे. तरी बघा बाजूला शेती बघा, भरपूर शेती. ते मला तर वाटतं कर्जतमध्ये सर्व ठिकाणी म्हणजे ऐंशी टक्के लोक तर डबल शेती घेत असतील, जास्तीत जास्त शंभर टक्के सुद्धा लोक डबल शेती करत असतील इथे, कारण भरपूर पाणी आहे, बारा महिने इथे पाणी असते वाहत आणि त्याच्यामुळे शेती करायला काय हरकत नाही. त्याच्यामुळे बघा इकडे तिकडे सर्वांच्या शेतीमध्ये बघाल तिकडे संपूर्ण शेतीच लावलेली आहे.
आपली शेती कशी आहे?
त्याच्यामुळं इकडच्या बैलांना हिरवा खायला जास्त मिळते, कारण पाणी भरपूर आहे आणि त्याच्यामुळं ते तयार राहतात.
पाणी खूप आहे.
म्हणून आमच्या लाल्याला इकडे पाठवलाय. इकडे कसं त्याला हिरवा खायला भेटेल. पण थोडा मग आता आजारी होता, कलवलेला त्यांनी आलेलो मग ते बैल थोडा बारीक झालेला.
पाण्यावर
बघूया आता पुन्हा कसा झालाय त्याची तब्येत. चला वापस इकडे पोचलेत. आणि आपला लाल्या लाल्या
घरी घेतात.
हा. आणि हा बघा हिरव्या गार शेतामध्ये आपला लाल्या बांधून ठेवला. आणि पवन त्याची देखभाल करतच असते. सगळ्यात जास्त जवळचा कोण असेल त्याला तो पवन. बघा त्याने सोडून दिला, आता थांबाल तो डायरेक्ट वाड्यावर जाईल.
असा काय झालाय?
बघ
हा
शिंगावर माती घेतलेली आहे त्यांनी सगळी. लाल्या तर लहान्याला दावणीवर बांधलेला आहे. आल्या बघा सुकलेला पूर्ण. आता
विलेज आणले का असंच आणले?
आल्या
हा काय?
वासा तिकडून आणलेली.
हा तिकडून आणली. ही घरी वेली. हा ही. घरी यायला आणली होती दुसऱ्या दिवशी लगेच घरी.
आवाज काढ, आवाज काढ.
लाले
नुसता आवाज काढता येतो आलाय तवशी.
याला मारताय.
तर माणसा वळखत नाही ना त्याला आता.
बघतच नाही. यो, यो, त्याचा कलर.
बघ बऱ्याच दिवसांशी भेटलाय ना
ते पिलत होतं.
आल्या. इकडं हो तिकडं हो तिकडं.
आता नाही आवाज झाला.
आल्या हो कुठं
लवकर सांगा का. माती याला.
लाले.
लाल्याला बघा, म्हणजे बऱ्यापैकी तरी आता सुधारलेला आहे, कारण तुम्ही त्याच्या अंगावर फोड्या बघू शकता. त्या फोड्या आहेत, जो लंपी आजार आला आला होता, मध्ये लंपी आजार आला होता, त्या लंपी आजाराच्या आजारामध्ये भरपूर त्याची परिस्थिती बिघडली होती. एवढी परिस्थिती त्याची बिघडली होती की त्यांनी खानापाणीसुद्धा कमी केलेला होता, त्याच्यामुळे त्याची तब्येत थोडी डाऊन झालेली आहे. आणि बराच म्हणजे असा वाटत होता की त्याच्याकडं बघण्यासारखं म्हणजे काय राहिलं नव्हतं. सगळं ज्या ज्या तिथे तिथं डाग आहे तिथून पूर्ण अशा मोठ्या मोठ्या फोड्या आल्या होत्या आणि सगळं रक्त वाहत होता आणि रक्ताचं नुसतं रक्त पूर्ण अंगातून त्याच्या रक्त रक्त झालेला होता. तरीसुद्धा त्याला दोन टाईम पप्पांनी जाम मेहनत घेतली त्यावेळी, आणि म्हणजे आम्ही भरपूरच हे करत होतो, पण सगळ्यात जास्त मेहनत त्यावेळी पप्पांनी घेतली. पप्पा त्याला भरपूर खानापाणी आणि दोन टाईम त्याला गरम पाण्याने धुत होते. गरम पाण्याने धुवून धुवून दररोज त्याला दोन टाईम गरम पाण्याने धुवून डॉक्टर चालूच होते. दिव दोन दिवसातून डॉक्टर येत होते, इंजेक्शन मारून गोळ्या औषधं देत होते. त्या परिस्थितीमध्ये भरपूर त्याला सुधरवला. असा वाटत होता की बैल आपल्या म्हणजे आपल्यातून निघून जाईल अशी परिस्थिती त्याच्यावर आली होती. कारण त्याच्याकडं बघण्यासारखे म्हणजे मला त्याच्याकडं फोटो काढण्याची पण इच्छा होत नव्हती, कारण आपण अशा कोणाला जर वेदना होत असेल तर त्या वेदनेमध्ये त्याचा फोटो काढणं चुकीचं आहे. तर असं आहे, कारण आपण गुरंढोरांवर प्रेम करतो तर त्यांची नक्कीच काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्या दुःखातसुद्धा आपण त्यांच्या दुःखाचा भागीदार झाला पाहिजे. तर तशा वेळी त्याचा फोटो काढणं मला काही बरोबर वाटलं नाही, त्याच्यामुळं फोटो व्हिडिओ मी काही काढली नाही, पण आज दाखवतो आहे, कारण आज त्याच्या जखमा पूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी सुधरत चाललेला आहे. तर बघा त्याचा आवाज पण आता कणकर निघतोय, कारण तो आवाजसुद्धा बंद झाला होता त्याचा. आणि नंतर चांगल्या की बरा झाल्यानंतर मग त्याला आम्ही इकडे पाठवला, कर्जतमध्ये काढवला. तर अजूनपर्यंत शर्यत केली नाही, सध्या फेराच काढला आहे ना, सध्या फेराच काढला आहे.
हम्म.
बघूया आता दोन तीन दिवसात शर्यत करायचा प्रयत्न करू.
आता चाललो परवा परवा.
पण झाला आहे आता, ठीक आहे. हो बघा लाल्या, ठीक आहेस ना? आल्या ठीक आहेस का नाही?
अरे
हां हो बोलला बघ. नाही आता बरा झालाय, मी तयार आहे बोलते, चला शर्यत खेळू. आणि इथला सगळं बघत असतंय तो म्हणजे पवन. पवन आहे पवन, याला बैल कायच करत नाही अजूनपर्यंत. बघा त्याचा वय बघा आणि बघा अजूनपर्यंत हाय, त्याला बैल कधीच काय करत नाही. तो एवढा लहान असेल, त्याच्या पप्पा हे बी करतात, शेकडे हाकलाला सुद्धा त्याचे पप्पा बसतात, पण त्याच्या पप्पांपेक्षा जास्त यालाच तो बैल जवळ करत असेल.
तर असा आहे लाल्याचा प्रेम. चला, आम्ही आता बऱ्याच दिवसातून भेटलो त्याला, तर बघून बरं वाटला. सुधारेल नक्कीच.
चला चला.
चला लाल्या, चाललो, नंतर येऊ. हो बोलला. <laughs> चला
चला.
चल. हा बघा, लाल्याचा बीज आहे काय?
हा आला.
हा सुद्धा खोंड झालेला आहे. काय नाव ठेवलं याचा?
शंभू.
शंभू. शंभू नाव ठेवलं याचा बघा.
तुम्ही
आणि याचा काय ठेवलंय?
सोन्या.
याचं नाव आहे सोन्या. काय सोन्या? एवढं पालतात सगळ्यांच्या घरात लोलने बांधून ठेवलेत, कारण कमी धावायला. हे बघा, हा बघा, हा पण त्यांच्या घरातलाच आहे गायचा. हा बद्दल ते छकडीला पलवतात. छोटी मंडळी तुझ्या बहिणी आहेत ना या?
हा तीन वेळा महिने.
तिन्ही पण याच्या पवनच्या छोट्या बहिणी आहेत, त्या सुद्धा आलेल्या. त्या दर दररोज येत असतील ना बघायला?
हा रोज येतात रोज.
नाद बैलगाड्याचा कोणी पण करू शकतो. पाणी बघा, इकडे भरपूर पाणी आहे, टेन्शनच नाही पाण्याचा. काय पाण्यात खेळतात बघा त्या, दररोज भिजत असतील ना.
हम्म हे इकडे चालव आहे खाली.
हम्म. इकडं मोठा तलाव आहे आणि त्या डोंगर आहे तेवढा मोठा, तिथे धरण आहे, त्याच्यामुळं भरपूर पाणी आहे इथे.
हम्म. हा
त्या तिच्या इथं
तिकडं होते त्या काय?
त्या तिकडच्या हे ना घरचे.
हम्म.
बसायला बघ कुठे गेले ते.
ही कल्याणशी आणली ती. ही बुरी ही बुरी.
ही कल्याणची
ती सफेद.
बोरी पांढरी आहे घराजवळ. आणि आपल्या ज्या लाल्यासोबत पळतो बैल तोच हा सफेद नाग्या. बघा कसं हुसकवतो नवीन माणसं आली तर. नाग्या उंच झाला नाग्या,
हम्म हाईट वाढली ना आता त्याची.
बरेच हाईट वाढली, शिंग वाढली.
ये इकडे पुढे.
नाग्या हाच तो नाग्या जो आपल्या लाल्यासोबत पळतोय. मारायला येतोय म्हणून लांबूनच फोटो काढतोय त्याचा, जास्त जवळ नाही, आपली जास्त ओळख नाही याच्याशी. <laughs> हे पवनच सगळं काय हँडल करू शकते.
ही तीन पारडा
छोटे पारडे बघा मशीनच्या, गुजरातवरून आत्ता गेल्या महिन्यातच त्याने गुजरातवरून म्हशी आणल्या.
गुजरातची.
त्या चराला सोडल्यात काय? हा, तर आता त्यांच्या छोटे पारडे आहेत बघा.
हा चला सरतो आता आलेत त्या. आता आणले त्यांना.
नाग्या नाग्या रागीट झालाय पहिल्यापेक्षा. पहिले मारत बिरत नव्हता, आता तर बघ उंच झालाय, मोठा झाला तर मारायला यायला लागला.
हाय तच म्हातारा काय तिकडून सलाईन दिले.
आपण मध्ये आजारी पडलेला, त्याच्यामुळे त्याला आता घरी आणून ठेवलंय. सलाईन दिले बोलते, कालच सलाईन लावलेली त्याला.
सलाईन. कॅल्शियम.
तर आता ठीक आहे तो सुद्धा.
आता खाल्लं.
बघूया पुढच्या शर्यतीला आपल्याला दिसतोय का.
मग परवा नाही. बाहेर चालली का पहिलं काढावं एकवीस तारखेला.
नक्कीच बरा हो लवकर आणि शर्यत खेळायला ये नाग्या, लाल्या तयार आहे तिकडं, लवकर ये.
दोन.
तर चला आता घरी पोचलेलो आहे. जास्त काय दाखवण्याचा प्रयत्न नाही केलाय, फक्त आपल्या लाल्याबद्दल थोडीफार माहिती होती सांगायची, ती मी सांगितली, कारण बरेच दिवस झाले लाल्याला भेटलो नव्हतो आणि परिस्थिती खूप बिकट होती, ते सुद्धा कोणाला कधी मी सांगितले नव्हती, पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर छोटीशी आपली ही व्हिडिओ नक्कीच बघा आणि लवकरच लाल्या आपल्या मैदानात पुन्हा एकदा येईल. तर बघूया, तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ती आपल्याला बघायला भेटेल. तर बघूया आपला लाल्या पुढच्या मैदानात कसा गाजवतोय आपला नाव. तर चला ही व्हिडिओ आपण इथेच संपवतो. Bye bye.